सब मैच हो गया ना?
ह्याच्यानंतर असं नको व्हायला, दादा म्हणतील एक मिनिट मेरा फोन स्विच ऑफ हो गया.
तुमचं काय काम आहे इथे? बायकांचा कार्यक्रम आहे हा, तुम्हीच जायच ना.
एक्सक्यूज मी, असं काही तिच्या दिसण्यावरून तुम्ही तिला ही सगळी कामं करायला लावताय का?
ये पोजीशन ये
आणि तुमचा काय संबंध?
अरे काय माणूस आहे हा, याला काय मी याची बायको वाटले का? बायको सुद्धा एवढं कधी ऐकून घेणार नाही.
काय लगेच नवरा बायको भांडतात तर लगेच आले.
लगेच काय काहीतरी झालंय, काहीतरी झालंय होत असतं म्हणजे.
ठीक आहे, आम्ही हे कशासाठी भांडलो आणि माईक दिसू नको देऊ.
पण
हा, आणि असं एक्झिट घे, जसं काय कॅमेरा आलेत, नंतर बोल आणि म्हणून तू एक्झिट घे.
Hello hello hello.
कसं वाटतंय?
हॅलो, हाय, नमस्कार नमस्कार. बिग बॉस मराठी, बिग बॉस मराठीचे आम्ही चौथ्या सीझन मधले कंटेस्टंट आहोत आणि आम्ही आता होतो आणि आता व्हॉइस टेस्टिंग देतोय तीन तीन चॅनलसाठी, एक विवो, एक बिग बॉस मराठी. ओके,
त्याच्यामध्ये सांगायचं आहे का पुढचं काही?
7:30 ते 7:30 ते 9.
हा.
Take roll.
भाई बहुत कॉम्पैक्ट नहीं है ना?
नहीं नहीं सर, वाइड है, फुल वाइड. Take roll.
Rolling. ऊपर से
ऊपर से आओ सर, एक बार पोजीशन देना आपका सर. परफेक्ट, यही बैलेंस रखना. टेक,
लेकिन
हाँ, रेडी, रोल,
रोलिंग.
रोलिंग. आने से ना, रोलिंग एंड आने से नहीं रोल किया था हम लोग ने.
नाही, इथे एंटर करण्यापासून ना.
आदित्य बोलना, आदित्य.
हाँ, आने से,
कुठून आणायचं? अच्छा, आधीच ते.
हाँ, आने से, आने से.
Okay okay.
Take, yes sir, roll, rolling and action.
Swapnil, आदित्य बोलना.
एवढंच ना, मग ये ना, मी मदत करते, ये ये. नाव काय? तुम्ही टोटल किती जणी आहात? 9.
मॅडम, पण सर्वांना फॉर्म भरावे लागतील ना?
ऍक्च्युली
असं करू आपण.
नाही
नाही, तुम्ही राहू द्या, मी.
Sir,
hello, हा बोल.
नाही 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 नाही, आपल्याला त्यांना सांगावं लागणार.
एक्सक्यूज मी, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, काय चालू आहे पारू? हा, तू काय हे काम, एक्सक्यूज मी, काय चालू आहे?
सर. काय?
नाही म्हणजे तुम्ही हिला काय हे काम करायला, तुम्हाला कोण वाटली?
नाही.
अच्छा, तिच्या दिसण्यावरून तुम्ही तिला ही सगळी कामं करायला लावताय का? आणि तुमचा काय संबंध आहे?
कट.
हा, काय संबंध आहे तुमचा?
मॅम, एकदा त्या पोझिशनला.
तिकडे.
हा, ए विश्वा.
नाही, आमचा वाद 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 होता.
एक मिनिट पारू, तू तिच्याशी भांडू नये, मी तिच्याशी भांडू नये म्हणून तू आता तिची बाजू घेऊन बोलू नकोस माझ्याशी, कळलं का?
मी त्याला म्हणले की तुमचं काय काम आहे इथे तुमचा?
दे ते पेपर इकडे ठेवले. आणि या अशा आणि या अशा उद्धट आणि नाही, उद्धट आणि ओव्हर स्मार्ट.
उद्धट. उद्धट. तुमचं काय काम आहे इथे? बायकांचा कार्यक्रम आहे हा, तुम्हीच जायच ना.
एक्सक्यूज मी, असं काही.
ये पोजीशन, ये पोजीशन सर, थोड़ा इधर पीछे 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 पीछे, हाँ थोड़ा आगे, हाँ थोड़ा आगे, उधर, हाँ बस इधर विश्वा.
हा हा हा? आता हे मी घेतो. Excuse me.
चल रेडी,
रेडी, एकदा पोजीशन सर,
चला रेडी.
एकदा पोझिशन पोझिशन तो थोडं पुढे.
सर तुम्ही जे काय एक बरोबर त्यांना
चला रेडी.
एक मिनिट सर.
तू फ्रिक्वेन्सी मॅच का नाही करत? मग आता ह्याच्यानंतर ब्रेक. हा सर, ह्याच्यानंतर ब्रेक. तिथे मम्मा थांबली आहे एक क्लोजसाठी काहीतरी. तू बोललास तिला. आता बघ.
काहीतरी घे आता एक्सप्रेशन.
मॅडम या बघा इकडे. कट.
स्माइल हळू.
रागवला रागवला.
चलो दादा, अभी सबका फ्रीक्वेंसी मॅच हो गया.
इकडे काहीतरी करतोय, इकडे करतोय.
गडबड हो गया.
वो सब मैच कर रहा है,
सब मॅच हो गया ना?
सब डिस्टर्ब हो गया.
ह्याच्यानंतर असं नको व्हायला, दादा म्हणतील एक मिनिट मेरा फोन स्विच ऑफ हो गया.
ऐका ना,
इतकेही BTS नको.
चलो रेडी.
बंद करा, बाकी सगळे चालू करा
रिॲक्शन.
सगळे झाले.
प्लीज. मला टेक करू द्या.
हो.
प्रत्येक शॉट नंतर 10-10 मिनिटं थांबलो तर रात्र होईल.
चलो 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 चलो.
Roll, rolling, mode and action.
Paru please, तू आता उगाच मी तिच्याशी भांडू नये म्हणून तिची बाजू घेऊन माझ्याशी बोलू नकोस. आणि ते पेपर इकडे. आणि उगाच अशा उद्धट आणि ओव्हर स्मार्ट लोकांशी बोलायची काहीच गरज नाही. चल.
एक एक मिनिट थांबा.
काय कुठे
आत कुठे चाललात तुम्ही?
One more, one more. विश्वा, आवाज सुन के ही तो है.
म्हणजे तिकडे?
टेक, रोल, टप्पा करके जा, टप्पा, रेडी, सेम पॉइंट, रोलिंग.
सेम.
आगे रे, आगे रे, बोलता हूँ मैं. ट्रैक क्रॉस कर विश्वा, ट्रैक क्रॉस कर विश्वा, ट्रैक क्रॉस कर.
एक सेकंड, एक सेकंड
ओ पारू, आता उगाच आहे ना तू तिच्याशी उगाच आहे ना,
इन the frame.
मी तिच्याशी भांडू नये म्हणून तिची बाजू घेऊ,
सर, पीछे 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 पीछे, आउट है.
उगाच आहे ना मी तुझ्याशी भांडू नये म्हणून.
थोडं मागे, एक पैसा मागे.
म्हणून तिची बाजू घेऊ नको.
क्यों छेड़ा है यार उसको?
ये क्या कर रहे हो दादा? अरे छोड़ दो, ऐसा मत करो. अरे हो गया क्या?
Swapnil sir.
उसके हाथ में दे दो ही मत दादा फ्रीक्वेंसी. त्याने ऐकलं होतं आपण. दादा, यहाँ पे एसी नहीं है.
Okay, done. कोई है प्रोडक्शन में से इधर? प्रोडक्शन में से कोई है?
कल जैसा करो,
माइक ही नहीं उठ रहा.
कल कैसे?
नहीं नहीं, छोड़ो, प्रॉब्लम सॉल्व करो, प्रॉब्लम सॉल्व करो.
हाँ. ये लंबो माइक दे बाबू, बैटरी दे जल्दी से.
प्रॉब्लम किस चीज का? बैटरी का है? बैटरी चेंज कर इसका.
किधर गया सुनील?
गया गया लेने.
हाँ, तब तक ले ले. एक मिनिट, ते पेपर इकडे. आणि उगाच अशा उद्धट आणि ओव्हर स्मार्ट लोकांशी बोलायची काही गरज नाही.
एक एक मिनिट.
काय?
कुठे चाललात तुम्ही आज?
कुठे चाललोय म्हणजे आमचा तिथं शो आहे.
काय, कुठला शो? आतमध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम आहे. तुमचं काय काम आहे इथे? बायकांचा कार्यक्रम आहे हा.
कट.
तुम्हीच जा इथून.
Okay, please cut cut, compact compact compact. Ready? थोड़ा और हो सकता है? नहीं, 50 मत डालो. रेडी, टेक. ये कमाल है. विश्वा थोड़ा पीछे, थोड़ा पीछे. सर थोड़ा इधर आगे आओ, मेरे कैमरे की तरफ.
एक मिनिट थांबा.
पारू जी थोड़ा आगे आओ. हाँ, ये पोजीशन थोड़ा आगे ले लो. हाँ, सही जी थोड़ा आगे. बस, विश्वा एक पैसा पीछे. कमाल ब्लॉक. Roll rolling.
कुठलं शेवटचं?
ये जो चालू था उधर से कंटिन्यू. पारू जी लेफ्ट.
काय? एक मिनिट थांबा इथे.
रोलिंग And action.
हा. एक मिनिट थांबा.
काय?
तुमचं काय काम आहे तिथे आतमध्ये?
काय काम आहे म्हणजे आमचा शो.
मंगळागौरीचा कार्यक्रम आहे, बायकांचा कार्यक्रम आहे तो. तुम्हीच जा इथून.
सो बायकांचा कार्यक्रम आहे ते काय पुरुषांनी
काय काय करणार आहे?
आदित्य सर,
काय करणार आहात तुम्ही आतमध्ये जाऊन?
अरे काय करणार म्हणजे तुम्हाला?
हा? एक तर ओरडता उगाचच माझ्यावरती, काहीच गरज नाही एवढं
एक मिनिट, एक मिनिट मॅडम.
नाही नाही, तुला न्यावं लागेल.
डायरेक्ट.
अरे
हो, मी सॉरी बोलून तुला घेऊन जाते.
हाँ वैसे किया है.
सॉरी.
हाँ हाँ, सबका क्लोज वैसे कटा है. Take roll, rolling, mode and action.
चल.
एक एक मिनिट. काय तुमचं काय काम आहे आतमध्ये?
काय काम आहे म्हणजे?
बायकांचा मंगळागौरीचा कार्यक्रम आहे तिथे आतमध्ये. तुम्ही काय करणार आहात आतमध्ये जाऊन?
मग काय असं काय ठरलेलं आहे का की बायकां?
हो, म्हणजे काय ठरलं?
आदित्य सर थांबा एक minute.
तुम्हाला जर काही माहित नसतं.
Madam, madam, sorry sorry, तुम्ही चला.
अरे म्हणजे बोलताच कशाला उगाच काहीतरी.
अरे पण तू असं कसं आहे?
काय काय झालं? का रागवलेस?
अरे काय माणूस आहे हा? याला काय मी याची बायको वाटले का? बायको सुद्धा एवढं कधी ऐकून घेणार नाही.
Cut. Love compact.
ये क्या कैमरे पे है?
ला, क्या क्या लेंस है?
पण हे एवढी साधी गोष्ट तुला कळायला पाहिजे होती प्रसाद.
काय कळायला पाहिजे होतं?
आता त्यांनी बोलवलं आहे लंच नंतर डायरेक्ट यायचंय तर यायचं ना.
अरे पण वेळ होता ना इथे.
पण योगर्टची आयडिया कुणी काढली? काही गरज नव्हती त्याची.
अरे पण एवढ्याशाने काय प्रॉब्लेम आहे यार, मला कळतच नाहीये. आणि तुझा आउट टाइम आहे तर तू मला आधी सांगितलं होतंस का? सकाळी मी 12 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत मी शूट.
तुला कशाला मी त्यांना कळवलं होतं. प्रसाद, तू एकदा हळू बोल, मी तुला सांगते.
आ गए, आ गए हमारे मियाँ बीवी के झगड़े का तमाशा देखने. हा? लगेच आम्ही भांडतोय म्हणल्यावर लगेच कॅमेरे इकडे तिकडे वळून आले. का काय आम्ही
रडलं तर काय मिळतंय आज, कशावर भांडतोय?
कशासाठी भांडलोय, काय भांडलोय ते तुम्ही बघा.
पारू आणि लक्ष्मी निवासचा महासंगम होणार आहे आणि त्याच्यामध्ये सई आणि आदित्य यांचा एक सुसंवाद होणार आहे. त्याचं एक आम्ही एक रूपांतरण तुम्हाला मगाशी दाखवलं. त्यामुळे
संध्याकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत झी मराठीवर लक्ष्मी निवास आणि पारूचा महासंगम. ओके, तू ते योगर्टचं काय म्हणत होतीस?
तू डोक्याचं दही केलं ना म्हणून मी योगर्टचं बोलले.
7:30 ते 9 वाजेपर्यंत झी मराठीवर. तू काय म्हणत होती ते योगर्टचं काय?